एका महिलेने गुगल जेमिनीच्या बनाना AI sari ट्रेंडमध्ये तिचा फोटो क्रिएट केला, पण त्या फोटोमध्ये तिला एक गोष्ट निदर्शनास आली जी खरोखरच फार धक्कादायक होती. AIने मूळ फोटोमध्ये तिच्या शरीरावरील जी खूण कपड्यामुळे झाकली गेली होती ती स्पष्टपणे फोटोत दाखवली आहे. अनेक युजर्सने देखील अशाच अनुभवाबद्दल सांगितले आहे. या ट्रेंडने तर इंटरनेटवर धुमाकूळ घातला आहे. सगळेजण आपले साडीतले फोटो अपलोड करताना दिसत आहेत. पण हे तंत्रज्ञान जेवढं मजेशीर वाटत आहे त्याहीपेक्षा ते खतरनाक आहे. याचा अनुभव एका महिलेला आला आहे. तिने स्वतःच तिचा त्याबद्दलचा भयानक अनुभव सोशल मीडियावर सांगितला आहे. तिने सांगितलेल्या अनुभवामुळे नक्कीच खळबळ उडाली आहे. या महिलेने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तिने सांगितले की तिने ट्रेंडनुसार तिच्या साडीतील एक फोटो तिने जेमिनीवर अपलोड केला आणि त्यानंतर तिला मिळालेल्या AI फोटोमध्ये एक धक्कादायक गोष्ट दिसून आली. महिलेला मिळालेल्या एडिटेड फोटोमध्ये तिच्या हातावर एक तीळ दिसला, जो तिच्या मूळ फोटोमध्ये तिने घातलेल्या पूर्ण बाह्यांच्या कपड्यामध्ये दिसत नव्हता. मात्र AIने क्रिएट केलेल्या फोटोत मात्र तो तीळ अगदी स्पष्ट दिसत असल्याने महिला गोंधळून गेली. ती म्हणाली, जेमिनीला माझ्या शरीराच्या या भागावर तीळ आहे हे कसे काय कळले? कारण मी पूर्ण बाह्यांचा ड्रेस घातलेला फोटो अपलोड केला होता. मग तरी AIला हे कसं समजलं? हे खूपच भीतीदायक आहे, अशी प्रतिक्रिया या महिलेने दिली आहे. तिने लोकांना सोशल मीडियावर किंवा AI प्लॅटफॉर्मवर काहीही अपलोड करताना सुरक्षित राहण्याचा सल्ला दिला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत 70 लाखांहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. अनेक युजर्सनी त्यांच्यासोबतही असेच अनुभव घडल्याचे सांगितले आहे. काही युजर्सनी म्हटले आहे की हेच AIचे काम आहे. AI तुमच्या ऑनलाईन अपलोड केलेल्या सर्व फोटोमधून माहिती गोळा करते. तुम्ही जेव्हा AIला इमेज तयार करण्यास सांगता तेव्हा ते तुमच्या जुन्या अपलोड केलेल्या माहितीचाही फोटो बनवण्यास वापर करते. आणखी एका युजरने सांगितले की हे माझ्यासोबतही घडले. माझ्या शरीरावरचे टॅटू मूळ फोटोमध्ये दिसत नसतानाही ती AIने दाखवले. काही तज्ज्ञांनी याला डिजिटल फुटप्रिंट असे म्हटले आहे. म्हणजे इंटरनेटवर तुम्ही शेअर केलेल्या प्रत्येक गोष्टीची माहिती AI गोळा करत असते. नॅनो बनाना हे गुगलच्या जेमिनी ॲपमधील एक image editing AI tool आहे. सुरुवातीला हे टूल 3D models तयार करण्यासाठी लोकप्रिय झाले होते, पण आता त्याचा वापर साडीच्या ट्रेंडसारख्या इतर फोटोसाठी मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. या घटनेने AIचा वापर करताना युजर्सनी आपली सुरक्षितता जपण्याची गरज असल्याचं समोर आलं आहे. एक महत्त्वाची टीप, गुगलच्या Gemini ॲपमध्ये आपले फोटो क्रिएट करताना पूर्णपणे सुरक्षा जपा. तसेच काहीही गडबड वाटल्यास त्यात फोटो अपलोड करणे टाळा, कारण शेवटी हे सोशल मीडिया आहे आणि जेवढी दक्षता घेता येईल तेवढी दक्षता घ्या.